पुण्यातील नवले पुलावर काल झालेल्या अपघातात आठ जणांचा मृत्यू झाला. वारंवार होणाऱ्या अपघातामुळे नवले पुलाच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आज केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी घटनास्थळाची पाहणी केली. त्यांच्यासोबत पालिका आयुक्त नवल किशोर राम आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यात एन एच ए आयचे अधिकारी देखील सहभागी झाले होते. तसंच मुरलीधर मोहोळ यांनी स्थानिकांशी चर्चा करून सातत्यानं होणाऱ्या अपघातांबाबतही माहिती घेतली.
आत्ता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तर अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्त जास्त वाढवता येतील का, त्याच्यावर कारवाई होईल का, ओव्हरलोडेड जे ट्रक्स येतात ते खेड शिवापूरच्या टोल नाक्यालाच तपासले जातील का, आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलर्स ठिकठिकाणी वाढवण्याची व्यवस्था, ह्या तातडीनं दोन तीन गोष्टी करायच्या त्या सूचना दिलेल्या आहेत, ते तर होईल, पण कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम करणार. नद्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट, त्याचा डी पी आर तयार झाला आहे, त्याचे सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कंप्लीट झालेत. म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल, सुतारवाडीवरनं चालू होईल तो रावेतला संपेल. हा त्याच्यावरचं एक परमनंट सोल्युशन भविष्यातलं आहे आणि त्यामुळे तातडीने ह्याच्यामध्ये आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.